नमस्कार रसिकहो, नमस्कार. मी सुभाष कर्णिक. यूट्यूबवरील कथा कथन श्रवण दर्शन या माझ्या चॅनलवर तुम्हा रसिकांचे पुन्हा एकदा स्वागत. आज अनंत चतुर्दशीच्या नंतर मी तुम्हाला पुन्हा भेटायला आलेलो आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे हकिकत. एका घडलेल्या घटनेवर ही कथा आधारित आहे. कथेचं नाव आहे हकिकत. साहेब, ए टी एम फोडण्यासाठी आलेल्या एका टोळीस पकडलाय. पाच जण आहेत, स्टेशनमध्ये आणलाय. हवालदार संपतने फोनवर माहिती दिली. ठीक आहे, मी आलो थोड्या वेळात, इन्स्पेक्टर ठाकूर म्हणाले. पकडून आणलेल्या एकेकाला ते बघत चालले. प्रत्येकाला बघताना त्याचा अगोदरचे गुन्हे, त्याचे उद्योग यांची त्यांच्या मनात उजळणी झाली. पाचव्या व्यक्तीसमोर ते उभे राहिले तसे त्या व्यक्तीने आपला चेहरा हाताने झाकून घेतला आणि अतिशय आवेगाने रडत होता. त्याने इन्स्पेक्टरच्या पायावर आपलं डोकं टेकलं. इन्स्पेक्टरने त्याला बकोटीला धरून त्याला उठवलं. तू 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 तुला तुला मी तुला मी शाळेत भेटलो होतो ना? त्याने होकार दिला, मानेने होकार दिला आणि म्हटलं. इन्स्पेक्टर म्हणाले, माझ्या हस्ते तुला एक बक्षीस दिले होतं ना? पोरगा थोडा सावरला. होय साहेब, मलखांबावर केलेल्या प्रात्यक्षिकेसाठी मला पहिलं बक्षीस तुमच्या हस्ते मिळालं होतं. अरे मग तू या मवाल्यांसोबत काय आला? इन्स्पेक्टरने विचारलं. साहेब, ती मोठी कथा आहे. बन्या आज एकदम खुशीत होता. दहावीच्या पूर्वपरीक्षेत त्याला पहिला वर्ग मिळाला होता. गुरुजींनी त्याच्या पाठीवर हात फिरवत त्याला शाबास म्हटले होते. घरी त्याच्या आईबाबांना खूप आनंद झाला. बाबा म्हणाले, बन्या, मी दहावी पास आणि लवकर कमवायला लाग. मी फार दिवस काम नाही करू शकणार. बाबांची तब्येत बिघडत चालली आहे बन्याला समजत होतं. बन्याची परीक्षा व्हायच्या अगोदरच त्याच्या बाबांची प्राणज्योत मालवली. पोटापाण्याचा प्रश्न उभा राहिला. परीक्षा देण्याऐवजी बन्या बाबांच्या हातगाडीवर रोज भाजी विकायला तयार झाला. तो आणि त्याची आई आयुष्य कंठत होते. एका रस्त्यावरून बन्या हातगाडीवरून भाजी घेऊन चालला होता आणि भाजी असा मोठा आवाज करीत चालला असताना बाजूच्या इमारतीतून मधूनच हाक ऐकू आली, ए भाजीवाला!
बन्याने वळून पाहिले तर दुसऱ्या मजल्यावर एक आजी त्याला हाक मारत होती. पोरा, मला खाली येता येत नाही, मला वरती भाजी आणून दे. बन्याने तिला हवी असलेली भाजी नेऊन दिली. हातगाडीपाशी परत आला तेव्हा पालिकेची गाडी समोर उभी होती आणि दोन कर्मचारी त्याची गाडी उचलण्याची तयारी करत होते. बन्या धावतच जवळ गेला. साहेब साहेब साहेब, काय झालं काय झालं साहेब? गाडी उभी करायची जागा आहे का? कुठे उभी केली आहेस? कुठे धंदा करतोयस? हा वाहता रस्ता आहे. नाही साहेब, मी गाडी घेऊन फिरतो, कुठे उभी करून धंदा नाही करत. मग येथे कशाला उभी केलीस? गेले दहा मिनटं आम्ही येथे सर्वांना विचारले कोणाची गाडी आहे म्हणून. साहेब, या दुसऱ्या मजल्यावरील आजीला खाली येता येत नव्हतं म्हणून मी त्यांना घरी भाजी नेऊन दिली साहेब. मी रस्त्यात गाडी उभी नाही करत साहेब. नाही साहेब. ठीक आहे, आम्ही तुझी गाडी जप्त केली आहे, पैसे भरून गाडी घेऊन जा. पालिकेची गाडी निघून गेली तसा बन्या डोके धरून रस्त्यावरच खाली बसला. इन्स्पेक्टर ठाकूरांनी वाहकाला गाडी ताबडतोब थांबवायला सांगितली. ते गाडीतून उतरले. बन्या समोर उभा राहिला. ए पोरा, इथे रस्त्यावर काय बसला? काय मरायचं आहे काय? आवाज ऐकून बन्या एकदम उठून उभा राहिला. तू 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 तुला कुठे पाहिला? साहेब, मी बन्या. मला खांब मलखांबाच्या प्रात्यक्षिकाबद्दल शाळेत तुम्ही मला बक्षीस दिलं होतं. मग इथे काय बसला इथे? साहेब, माझा बाप मेला, मला शाळा सोडून भाजी विकायला लागली. बन्याने पालिकेने हातगाडी पकडून नेली याबद्दल सविस्तर सांगितले. ठीक आहे, मी बोलतो, तू उद्या जाऊन तुझी हातगाडी सोडून आण. हातगाडी सोडून आणण्यासाठी मागितलेले पैसे बन्या जमा करू शकला नाही. दोन दिवसांनी बन्या डोक्यावर टोपली घेऊन भाजी विकू लागला. त्याचे रस्ते ठरलेले होते. ग्राहक पुष्कळदा नेहमीचेच. डोक्यावर भाजीचे टोपलीचे वजन सोडलं, बाकी कुणाच्या देणीचे ओझं नव्हतं. व्यवसाय चांगला चालला होता. बन्याच्या मनात एकच खंत होती, शाळा सोडल्याची, दहावी पास होऊन चांगली नोकरी मिळवण्याची. बन्या मौनी रस्त्यावरून जाताना एकाएकी पाठीमागून मोर्चा आला. तसा बन्या एका दुकानाच्या आड उभा राहिला. पोलिसांनी मोर्चा अडवला. धावपळ सुरू झाली. त्या धावपळीत त्याची भाजीची टोपली कुठेतरी फेकली गेली आणि पायाखाली चिरडली गेली.
पोलिसांचा लाठीमार सुरू झाला तसा बन्या एका गल्लीत शिरला. तेथेच तो फुटपाथवर बसला असताना एका पोराने त्याला बघितलं आणि ओरडला, बन्या तू येथे काय करतोस? गोप्या तू? शाळेतला मित्र पाहून बन्याला आश्चर्य वाटलं. शाळा का सोडली येथपासून मोर्चात काय झालं ते सर्व बन्याने गोप्याला सांगितलं. गोप्या म्हणाला, बन्या, माझी परिस्थिती वेगळी नाही. माझ्या दोघा बहिणींची लग्न व्हायची होती, पैशाची गरज होती. माझ्या बापानं मला एका हॉटेलमध्ये कामाला लावलं. कसली शाळा, सुटली ती सुटलीच. थोडा वेळ दोघे शांत बसले. गोप्या एकदम म्हणाला, बन्या, एवढ्या उन्हात पावसात गावभर भाजी विकत फिरतोस, त्यापेक्षा माझ्या हॉटेलमध्ये कामाला ये. फार मेहनतीचं काम नाही, अरे शिवाय पोटभर खायला मिळतं. बन्याने फार विचार केला नाही. गोप्यासोबत तो गेला. गोप्याने सोबत काम करणाऱ्या इतर सहा सात जणांची ओळख करून दिली. त्यांची बोलण्याची पद्धत बन्याला रुचली नाही, पण कामाची आणि पैशाची निकड होती. तो गप्प राहिला. मालकानं सांगितलेलं काम बन्या विना तक्रार करत असे. एक दिवस बन्या कोपऱ्यात उभा होता. टेबल पुसण्याचं काम करीत होता. एका टेबलापाशी बसल्या त्याच्या शाळेतल्या मुख्याध्यापकांनी बन्याला ओळखलं. तू बन्या ना, येते कसा, शाळा का सोडलीस? बन्याने सारी हकीकत सांगितली. मालक ते पाहून टेबलाजवळ आला. मालक, हा माझा एक चांगला विद्यार्थी आहे. सर, हा माझाही चांगला वेटर आहे. मुख्याध्यापक म्हणाले, मालक एक मदत करा. घरच्या परिस्थितीमुळे याला दहावीच्या परीक्षेला बसता आलं नाही. मी फॉर्म भरून घेतो. परीक्षेच्या वेळी त्याला रजा द्याल? जरूर जरूर रजा देईन आणि पगारही देईन, काळजी करू नका. बन्या धावतच आला. गल्ल्यावर बसलेल्या मालकाला म्हणाला, मालक जरा बाहेर या. ते बाहेर आले तसा बन्या त्यांच्या पायावर डोके ठेवले. मालकांच्या हातात पेढा देत म्हणाला, मालक, मी दहावी पहिल्या वर्गात पास झालो. अरे अभिनंदन पोरांनो, पोरांनो इकडे या, सगळे इकडे या. आपला बन्या दहावी पास झाला, पेढे घ्या. साहेब, काल मी सगळ्यांना पेढे दिले. काम संपल्यावर मी घरी जायला निघालो तर सर्व म्हणाले, आज रात्री तुझा रिझल्ट साजरा करू. रात्री मालक गेल्यावर लपून ठेवलेले पदार्थ काढले. जेवण झाल्यावर मी म्हटलं, मी घरी जातो. ते म्हणाले, आम्ही ए टी एमवरून पैसे काढायला जाऊ तेव्हा तुला सायकलवर घरी सोडतो. आम्ही सहा जण सायकलवर निघालो. एका ए टी एममध्ये पाशी थांबलो.
मला फुटपाथवर बसवले. बाकी सारे त्या ए टी एमच्या आत गेले. त्यांची तोडफोड करण्याचा आवाज आला तसं मी घाबरलो, पण काय करावं ते सुचेना. एवढ्यात पोलिसांची गाडी आली. मला विचारलं, काय करतोयस एवढ्या रात्री? मी सारं सांगितलं. तसं एका पोलिसाने मला पकडलं आणि बाकी साऱ्यांना केबिनमधून पकडलं आणि इकडे आणले. साहेब साहेब मी काही केलं नाही साहेब, साहेब मी साहेब साहेब. बन्याला पुढं बोलवे ना. महाजन, हवालदार, या पोराला त्याच्या घरी सोडून या, बाकीच्यांना आत टाका. बन्या, यापुढे आपल्या संगतीला कोण आहे याची काळजी घे. उद्या तुझ्या मुख्याध्यापकांना मी भेटतो, ते तुला शाळेत लिपिक म्हणून घेतील. चांगले काम करीत राहा, जा आता. साहेब, याला असाच सोडायचा? हवालदाराने विचारलं. महाजन, हा गुन्हेगार नाही, लक्षात ठेवा. आपलं काम गुन्हेगाराला पकडून शिक्षा देणं एवढंच नाही, तर एखादा चुकून गुन्हेगार होणार नाही हे बघणं गरजेचं आहे. बन्याने इन्स्पेक्टरच्या पायावर डोकं ठेवलं. बन्या, तू हुशार आहेस, नोकरी लागली तरी पुढे शिक, मोठा हो. डोळे पुसत जाणाऱ्या बन्याच्या खांद्यावर हात ठेवून हवालदार त्याला बाहेर घेऊन गेला. नमस्कार नमस्कार नमस्कार.